मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आपण आज आनंदवली येथील बेंडकोळी नगर येथील माजी नगरसेविका आणि सातपूरच्या माजी प्रभाग सभापती सौभाग्यवती उषाताई हिरामण बेंडकोळी यांच्या निवासस्थानी आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि आपण प्रभाग क्रमांक 8मधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारीसाठी इच्छुक आहात. आपण 2007मध्ये नगरसेविका होतात आणि सातपूरच्या प्रभाग सभापती या पदाचा आपल्याला मान मिळाला होता. नगरसेविका म्हणून आपण कोणकोणती कामं केलेली वॉर्ड क्रमांक 25मध्ये?
नाशिक महानगरपालिकेमध्ये 2007मध्ये जेव्हा वॉर्ड रचना झाली तर त्यावेळेस वॉर्ड 25मध्ये महिला राखीव म्हणून अनुसूचित जाती जमातीमध्ये मी उमेदवारी मिळवली आणि त्यामध्ये मला संधी मिळाली. ते सोनं करत असताना मला लोकांनी बरोबर मतदान केलं आणि लोकांच्या समस्यांपर्यंत मी पोचले. समस्या पोचल्यानंतर मी वॉर्डामध्ये बरेचसे कामं केली. त्यावेळेस लोकांच्या समस्या घरोघर जाऊन त्यांची समस्या मान्य केल्या आणि लोकांनी 10 समस्या मांडल्या असेल त्यातली मी 5 कामं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे केली त्यावेळेस.
2007मध्ये म्हणजे 18 वर्षांपूर्वी या परिसरामध्ये विकासाच्या बाबतीत खूप प्रश्न होते, तरीसुद्धा तुम्ही ते महत्त्वाचे प्रश्न सोडवले.
हो.
त्यातले काही प्रश्न सांगाल?
त्याच्यामधनं ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईट असतील, रस्ते असतील, उद्यानं असतील, पाण्याच्या मोठ्या मोठ्या पाईपलाईन असतील, पाण्याच्या टाक्या असतील, असे भरपूर असे कामं त्यावेळेस केलेली.
म्हणजे जेव्हा त्यावेळी जलकुंभ बांधले किंवा पाण्याच्या टाक्या बांधल्या त्याचा उपयोग आज लोकांना होत आहे.
हो. लोकांना होतोय.
त्यावेळी तुम्ही जे काही रस्ते धरले त्याचा उपयोग आज लोकांना होत आहे.
हो. आज लोकांना होतोय.
हां, तुम्ही जे काही गार्डन केले त्याचा उपयोग आज लोकांना होत आहे.
आता हो. आता ते जे गार्डन केले ते लोकांचं आजपर्यंत ते वापरण्यामध्ये आहे त्यामध्ये, कारण लोकांच्या ज्या मी भेटी घेते ते लोक सांगतात की ताई तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक झालात, तुम्ही जे कामं केले त्यानंतर आमच्याकडे कोणी ढुकून सुद्धा बघितलेलं नाही आहे.
हो. हां.
संत कबीरचा भाग असेल तिथं त्या भागामध्ये सुद्धा मी रस्ते काँक्रिटीकरण केले, पथदीप केलेत, रामराज्य पाणटाकी बांधली, त्यानंतर बळवंतनगरला पाणटाकी बांधलेली आहे. असे बरेचसे कामं त्या भागात केले. बळवंतनगरला उद्यानं केली आहेत, रामेश्वर नगरला केली, काळेनगरला केली आहेत, असे बरेचसे भागामध्ये केलेले आहे. गंगापूर गावामध्ये आम्रपाली मित्र मंडळाचं काँक्रिटीकरण केलं आहे, कटार गल्लीमध्ये काँक्रिटीकरण केलं, शिंदे गल्ली असेल, हनुमाननगरमध्ये असेल, पाईपलाईन टाकल्यात, ड्रेनेज लाईन टाकल्या, पथदीप टाकले, असे भरपूर कामं केले.
हो.
हो.
आणि त्या ज्या मूलभूत सुविधा होत्या त्या दिल्यामुळे त्याचा 18 वर्षानंतर ते लोकांना त्याचा उपयोग होत आहे.
हो. उपयोग झाला आहे.
तुमचा एक 2 महिन्यापूर्वी वाढदिवस झाला आणि वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण प्रभागातील महिला आपल्याला भेटायला आल्या होत्या.
हो. हो.
तुमचा जनसंपर्क खूप पक्का आहे असं ऐकून दिसतं.
हो. जनसंपर्क पहिल्यापासून तसाच आहे माझा. मी मग त्यामध्ये काही खंडन केलेलं नाही आहे. जरी मी मध्यंतरी नगरसेवक नव्हती तर त्यावेळेस पण मी लोकांचं जनसंपर्क ठेवला, त्यांच्या सुखादुःखामध्ये सगळ्यांच्या लग्न कार्यामध्ये मी सहभागी होते, अजूनपर्यंत आहेच.
अच्छा, त्यामुळे म्हणजे नागरिकांशी सातत्याने संपर्क आहे.
संपर्क आहे.
आता नाशिक महानगरपालिकेची निवडणूक येत आहे, त्यामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे आपण इच्छुक आहात.
हां, इच्छुक आहे.
आपल्याला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभतं आहे?
आजच्या या प्रभाग 8मध्ये मी इच्छुक उमेदवार आहे. आता या भागामध्ये कार्यसम्राट सीमाताई हिरे, तसेच महेश भाऊ हिरे, भीमरावजी कडलग असतील, या शहराचे आता नवीनच शहराध्यक्ष झाले आहेत, सुनीलजी केदार असतील आणि बरेचसे असे मोठे मोठे जे मंडळी आहेत ज्येष्ठ नागरिक, त्यांचं मला मार्गदर्शन मिळत असतं याच्यामध्ये.
अच्छा, सौ उषाताई बेंडकोळी म्हटलं की एक समोरच्या किंवा व्यक्तींसमोर एक आदर असतो. आपल्याला एक राजकीय वारसा लाभलेला आहे, मग आपल्या वडिलांचा असो, सासऱ्यांचा असो, काय नेमकं राजकीय वारसा?
राजकीय वारसा माझे आजोबा, वडिलांचे वडील शंकर धर्माजी खोडे, तर ते गेल्या 22 वर्ष पंचवटीमध्ये नगरसेवक होते
अच्छा, नाशिक नगरपालिकेचे.
नगरपालिकेत. आणि सासरचे माझे वाळू बळवंत बेंडकोळी, तर हे माझे सासरे होते, तर ते 10 वर्ष आनंदवलीमध्ये सरपंच होते.
अच्छा, म्हणजे आनंदोली आणि गंगापूर ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच होते.
हो, ग्रामपंचायत त्यावेळेसचे होते.
आता नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये म्हणजे पक्षातर्फे आपण इच्छुक आहात.
हो.
नेमकं काय आपल्या समोर काय अपेक्षा आहेत किंवा काय धोरण आहे लोकांसाठी, नागरिकांसाठी?
लोक दोन लोक धोरण एकच आहे की चांगला उमेदवार पाहिजे आणि कामाचा का उमेदवार पाहिजे. काही लोक पक्ष न बघता व्यक्ती बघतात, काही लोक पक्ष बघतात तर व्यक्ती बघत नाही, असं लोकांचं कल आहे त्या या ठिकाणी.
अच्छा, आणि विकासाच्या बाबतीमध्ये काय कल आहे तुमचा, म्हणजे नेमकं काय करायचं आहे आपल्याला?
आता विकासाच्या बाबतीमध्ये आता मेन मुद्दा म्हणजे आपल्या आनंदवली जे गाव आहे, आनंदवली गावामध्ये जी महापालिका शाळा आहे क्रमांक 18, तर त्या मुलांचा मोठा जीव धोक्यातला आहे, तर यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण रस्त्याची जी अडचण होती मुलांना जाण्याची, त्यावर भर देणार आहे. नाशिक महापालिकेची जी शाळा आहे त्या शाळा क्रमांक 18मध्ये जे मुलं ये जाय करताना गावातनं रस्ता क्रॉस करावा लागतो, तर जीव मुठी धरून मुलांना जावं लागतं, कारण वाहनं खूप असे असते, अडचणीचा मुलांना सामना करावा लागतो. तर भुयारी मार्गावर भर देणार आहे. त्याचबरोबर गंगापूर गाव असेल, आनंदवली असेल आणि सोमेश्वर कॉलनी असेल, खांदवेनगर असेल, वनविहार कॉलनी असेल, सावरकर नगर असेल, असे बरेचसे जे नगर आहे ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहे त्या भागात मी त्याला भर देणार आहे. त्यानंतर पाईपलाईन रोड जो आहे तो पण आता अतिशय असा कमी असा आहे, तर ते साईडपट्टी वाढवली तर अतिशय चांगलं आहे, तो कॉन्क्रीट करण्याचा माझा हेतू आहे. कॅल रोड असेल, प्रत्येक भागातले जे रस्ते आहे, पथदीप असतील, पाण्याच्या लाईन असतील, त्याच्यावर माझा भर राहणार आहे. आनंदवली जे गाव आहे त्या गावामध्ये स्मशानभूमी जी आहे ते आता अतिशय खराब परिस्थितीमध्ये आता आहे, कारण ती पत्रे त्यात व्यवस्थित नाही, त्यात कॉन्क्रीटीकरण व्यवस्थित नसल्यामुळे त्याच्यावर सुद्धा देखील मी भर देणार आहे.
तुम्ही नगरसेविका म्हणून काम केलेले आहेत आणि सातपूर प्रभाग सभापती म्हणूनही तुम्हाला संधी मिळाली होती. आपण या ठिकाणी खूप छान पद्धतीने माहिती दिली. आता पुन्हा एकदा आपण नवीन मुलाखतीसाठी भेटूया. आपल्या उमेदवारी मिळण्यासाठी सन्मान करून आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.